सतत व्यक्त होणारी स्त्री अचानक शांत झाली तर तिचं हे मौन म्हणजे दुर्लक्ष नाही. बायकोचं मौन म्हणजे दुर्लक्ष नाही, ते एक हक्काचं दुखणं असतं. कधी विचार केलाय का, एका घरात सगळं सुरळीत चालू असतं तरी एक बाई हळूहळू शांत का होत जाते? तिचा चेहरा पूर्वीसारखा हसरा का राहत नाही? ती जेवण बनवते, घर सांभाळते, सगळ्यांचं मन ठेवते, पण स्वतःच्या मनाचं काय? लग्नाच्या सुरुवातीला प्रत्येक गोष्ट नवऱ्याला शेअर करणारी बायको आज स्वतःशीच बोलतीये, कारण तिला आता असं वाटायला लागले की आपलं काही ऐकून घ्यायचं कोणाला वेळच नाही. तिचं मौन म्हणजे तिचा राग नाही बरं का. ती नाराज आहे पण चिडलेली नाही. ती तुटलेली आहे पण अजूनही एकत्र येण्याची आशा मात्र सोडलेली नाही. आणि म्हणूनच हे नातं, ही साथ, हे तिचं मौन दुर्लक्षित करायचं नाही, समजून घ्यायचं आहे. कारण जेव्हा स्त्री गप्प बसते तेव्हा नातं ओरडू लागतं, माझं काहीतरी चुकतंय. कधी विचार केलाय का की ते एके दिवशी शांत का झाली? ती बडबड करणारी बायको आज गप्प का बसलीये? ती लहानसं काही झालं तरी लगेच शेअर करणारी आज काय झालं हे का सांगत नाही? ते खरंच शांत झालीये का, की आता बोलून काही उपयोग नाही असं तिला वाटतंय? आज आपण याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करूया. सुरुवातीची प्रेमळ नाती, जेव्हा लग्न होतं तेव्हा नवरा बायको एकमेकांत गुंतलेले असतात. बायको प्रत्येक गोष्ट नवऱ्याला सांगते, काय वाटतं, काय खटकलं, काय आवडतं. नवराही सुरुवातीला तिला खूप लक्ष देतो, तिला समजून घेतो, घेण्याचा प्रयत्न देखील करतो. पण हळूहळू आयुष्य वेगळं वळण घेतं. कामाचा व्याप, जबाबदाऱ्या, मुलं, खर्च या सगळ्यात नवऱ्याचं लक्ष हळूहळू कमी होतं आणि बायको बोलत राहते, वाट पाहत राहते ऐकून घ्यावं म्हणून. ती जेव्हा बोलते आणि कोणी ऐकत नाही, एक वेळ अशी येते मग जेव्हा ती सांगते, आज माझं मन भारी आहे. पण नवऱ्याचं उत्तर असतं, थोडं थांब ना, फार काम आहे. ती सांगते, माझं काही बोलायचं आहे तुमच्यासोबत. पण त्याचं उत्तर, अगं उगाच नाटक करू नकोस. ती समजून घेते, हो त्यालाही त्रास आहे. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच ती बोलते आणि तो दुर्लक्ष करतो. एक दिवस असं येतं जेव्हा ती गप्प बसते. तिचं मौन म्हणजे राग नाही, तो हक्क गमावल्याचं एक दुःख आहे. ती जेव्हा गप्प बसते तेव्हा लोक विचारतात, बायको फार शांत झालीये, काही विशेष? हो, एक काळ होता जेव्हा ती बोलायची, कारण तिचा विश्वास होता की तो ऐकेल. आज ती गप्प आहे कारण आता तिला वाटतं बोलून काहीही होणार नाही. बायकोचं मौन म्हणजे ती रागावलीये असं नाही, तो एक दुःख आहे जे ती आतल्या आत साठवत आहे. तिचा प्रत्येक शांत दिवस म्हणजे एका नात्याचं थोडंसं मरणं. नवऱ्याला काय कळत नाही? नवऱ्याला वाटतं मी तर चांगलाच वागतो, मारत नाही, अपमानही करत नाही, कधी काही बोलतही नाही. हो, तू मारत नाहीस, पण तिचं म्हणणं ऐकत देखील नाहीस. तू गप्प राहतोस आणि तिलाही गप्प करतोस. तिला न विचारता निर्णय घेतोस आणि म्हणतोस मी तुझ्यासाठीच तर केलं. तिला तिचं मत द्यायचं असतं. प्रेमाच्या नावाखाली निर्णय नव्हते. तिला फक्त थोडा वेळ, थोडं ऐकणं, थोडं समजून घेणं हवं होतं. प्रेम असतं पण व्यक्त होत नाही. खरं सांगायचं तर दोघांनाही प्रेम खूप असतं, पण बायको व्यक्त होते आणि नवरा मात्र शांत राहतो. ती बोलते, तो गप्प असतो. ती वाट पाहते, तो वेळ शोधत नाही. आणि मग तीच एके दिवशी बोलणं मात्र थांबवत जाते. प्रेम संपतं, मग हळूहळू संवादही संपतो आणि नातं हळूहळू कोसळायला लागतं आणि ते एक दिवस कोसळतं. नवऱ्याने समजून घ्यावं. ती जर गप्प असेल तर विचार कर, का गप्प आहे? तिला विचार, काही खटकतंय का? तिचं म्हणणं ऐक, जज करू नकोस, तिला गृहीत धरू नकोस. फक्त ऐक आणि समजून घे. तिला खरंच फार काही नको असतं. ती केवळ ऐकलं जाणं, समजलं जाणं आणि जवळ घेणं तिच्यासाठी अपेक्षित ठेवते. तिचं मौन फोडणं तुझ्या हाती आहे. आज तुझी बायको गप्प आहे तर तिचं मौन फोडणं हे तुझं कर्तव्य देखील आहे. तिचं बोलणं बंद झालंय, पण हृदय अजून बोलायला तयार आहे. तू थोडा वेळ दिलास तर आजही ती पुन्हा बोलेल. ती तुझ्यावर प्रेम तेवढंच करते, पण आता थोडं थकलीये. नातं जपा, कारण ते टिकवणं तुमच्याच हाती आहे. शेवटी नवरा बायको हे नातं केवळ जबाबदारी नाही, ती एक भावना आहे, प्रेम आहे, संवाद आहे, समजूत आहे. तिचं मौन हे ती तुझ्यावर ओरडू शकत नाही म्हणून आहे. ती समजून घेते म्हणून तर ती गप्प आहे. पण तू समजून घेतलंस तर ते मौन पुन्हा शब्दांमध्ये बदलेलही. शेवट थोडंसं थोडं ऐकणं, थोडं नातं फुलून येईल, थोडंसं प्रेम करणं. कधीतरी वेळ काढ, तिच्याशी शांतपणे बोल. तू गप्प का आहेस हे विचार. तिला जवळ घे आणि तिच्या डोळ्यातल्या शब्दांना समजून घे, तिला नेमकं काय सांगायचंय. कारण बायकोचं मौन हे दुर्लक्ष नसतं, ते एक हक्काचं दुखणं असतं जे फक्त तिचा नवरा समजून घेऊ शकतो. आज जर तुमच्या घरातील ती बाई, तुमची बायको थोडी शांत असेल तर आजच तिच्या मनात डोकावून पहा, तिच्या डोळ्यातलं मौन वाचा. तिच्या गप्प राहण्यातही प्रेम लपलेलं आहे असतं. हे प्रेम जर वेळेत समजून घेतलं नाही तर ते मौन कायमचं होऊ शकतं. चला तर मग आजपासून एक पाऊल पुढे टाकूया. संवादाच्या, समजुतीच्या आणि प्रेमाच्या नात्याला सुरुवात करूया. नातं जर टिकवायचं असेल तर फक्त प्रेम करून चालत नाही, ते व्यक्तही होणं तितकंच गरजेचं आहे. जर हे बोलणं तुमच्या मनाला भिडलं असेल, जराही तुम्हाला यामध्ये काहीच स्वतःच्या लाईफबद्दल जाणवत असेल तर Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा नवीन एखाद्या मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.